ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अन्नत्याग आमरण उपोषणास 30 ऑगस्ट पर्यंत स्थगिती. गेवराई प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने दिनांक 12 ऑगस्ट रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. हे उपोषण महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोईकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी गटविकास अधिकारी कांबळे मॅडम, विस्तार अधिकारी उनोने साहेब व सोनवणे साहेब यांनी लेखी स्वरूपात पत्र लिहून दिले की ग्रामपंचायतकडील थकीत भविष्य निर्वाह निधी 8% 33% भरणा 30 ऑगस्टपर्यंत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल व उर्वरित 1 ते 7 मागण्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील. हे लेखी स्वरूपात पत्र घेताना ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे तालुकाध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर असे म्हणाले की जर आपण कर्मचाऱ्यांच्या खात्यावर 30 ऑगस्टपर्यंत थकीत भविष्य निर्वाह निधी जमा नाही झाला तर गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या समवेत दिनांक 31 ऑगस्ट रोजी कुठलीही कल्पना पूर्वसूचना न देता आपल्या कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार अशी विनंती करून अन्नत्याग आमरण उपोषणाला 30 ऑगस्ट पर्यंत स्थगिती देण्यात आली. यावेळी गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी जवळपास 50 ते 60 कर्मचारी या अन्नत्याग आमरण उपोषणाला बसले होते. यावेळी अन्नत्याग आमरण उपोषणाला क्रांती महिला असंघटित कामगार संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षा शाहीन बाजी पठाण, दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष धम्मपाल कांडेकर, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष विकास गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष अर्जुन सुतार या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी अन्नत्याग उपोषणाला बसले होते. यावेळी या सर्व पदाधिकारी यांनी पाठिंबा देऊन केव्हाही मदत केली जाईल असे लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले होते.
हे करतो, प्रशासनाचा आम्ही भाग आहे म्हणून हे करतो, बरोबर आहे नाही? तुम्ही जर म्हणले नाहीच हे तरी आम्हाला ते लिहिलं.
ते पॉईंटचे मुद्दे मी सगळे लिहून त्या पॉईंटच्या मुद्द्यानुसार.
उद्याचा विचार करू आपण, तेच काय नाही.
नाही नाही नाही, घ्या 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 ना, डोंगरे साहेब, सगळेच जण आहे.
मला लेखी आश्वासन द्यायला
फोटो घ्या रे.
या सगळेच जण या. कोण आहे कर्मचारी?
काय असं इकडून या.
मी नाही आलो.
कोण या? अरे या ना इथे या.
15 ऑगस्ट राष्ट्रीय सणाच्या निमित्ताने तुम्हाला.